You know what? You said it, but you're not taking responsibility. The man still gets away scot-free. Why should a bureaucrat be punished and a Congress politician be let, let go?
What, what I will say, what I will say is that in the Congress party, anybody who does any act of corruption will be taken up and punished.
Yes. What about Ashok Chavan?
Every single person.
ही मुलाखत आहे लोकसभा दोन हजार चौदा पूर्वीची. टाइम्स नावला दिलेल्या मुलाखतीमध्ये राहुल गांधींना पत्रकार अर्णब गोस्वामी प्रश्न विचारतात. अशोक चव्हाण यांच्या कथित घोटाळ्यावर हा प्रश्न असतो. त्यावर राहुल गांधी म्हणतात, काँग्रेसमधील कुणीही जर भ्रष्टाचार करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. गोस्वामी म्हणतात, अशोक चव्हाणबद्दल काय? राहुल गांधी म्हणतात, प्रत्येक व्यक्तीवर कारवाई होईल. हा घोटाळा असतो आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळा. दोन हजार दहा मध्ये कारगिलमधील हुतात्म्यांच्या वारसदारांसाठी मुंबईच्या कोलाबा परिसरात आदर्श हाऊसिंग सोसायटी बांधली जाते. त्या इमारतीत आपल्या नातेवाईकांना घरे दिल्याचा आरोप त्यावेळचे मुख्यमंत्री अशोक चव्हाणांवर झाला. याच गदारोळात अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. यावेळी चव्हाणांविरोधात सीबीआयने गुन्हा देखील दाखल केला होता. आता याच अशोक चव्हाणांनी काँग्रेस पदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे काँग्रेसचे बडे नेते अशी ओळख असलेले अशोक चव्हाण नेमके आहेत कोण, त्यांचा इतिहास काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. व्हिडिओची सुरुवात अशोक चव्हाण यांच्या कार्यकाळापासून सुरू करू. महाविद्यालयातून अशोक चव्हाणांची राजकीय कारकीर्द सुरू झाली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री शंकरराव चव्हाण यांचे सुपुत्र अशोक चव्हाण पुणे विद्यापीठ प्रतिनिधी म्हणून ते निवडून आले. एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळात युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष म्हणून इथूनच खऱ्या अर्थाने चव्हाणांनी राजकारणाला सुरुवात केली. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये अशोक चव्हाणांनी खासदारकीची पहिली निवडणूक लढवली. यावेळी लागलेल्या पोटनिवडणुकीत प्रकाश आंबेडकरांचा पराभव करून अशोक चव्हाण हे तिसाव्या वर्षी पहिल्यांदा खासदार झाले. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांनी पुन्हा लोकसभा निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांचा पराभव झाला. जनता दलाचे नौके उमेदवार डॉक्टर व्यंकटेश काबदे यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये चव्हाणांची विधान परिषदेवर निवड झाली. त्या टर्ममध्ये चव्हाण सार्वजनिक बांधकाम, नगरविकास आणि गृह विभागाचे राज्यमंत्री म्हणून काम पाहू लागले. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात चव्हाणांकडे काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी आली. चव्हाणांनी विधानसभेची पहिली निवडणूक एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मुदखेड मतदारसंघातून लढवली, जिंकली आणि महसूल मंत्रीही झाले. त्यानंतर त्यांच्याकडे परिवहन, बंदरे, सांस्कृतिक कार्य आणि राजशिष्टाचार विभागाचे मंत्रिपद देण्यात आलं. दोन हजार चार मध्ये ते पुन्हा मुदखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आणि उद्योग, खनिकर्म, सांस्कृतिक कार्य, राजशिष्टाचार विभागाचे मंत्री झाले. दोन हजार आठ मध्ये मुंबईत अतिरेक्यांच्या हल्ल्यानंतर काँग्रेसचे दिवंगत नेते विलासराव देशमुख यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. त्या जागी अशोक चव्हाण पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. दोन हजार नऊ मध्ये पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीला बहुमत मिळालं आणि भोकर विधानसभा मतदारसंघातून आमदार होऊन ते पुन्हा मुख्यमंत्री झाले. याच दरम्यान आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळा झाला आणि अशोक चव्हाणांवर मोठे आरोप झाले. तेव्हा चव्हाणांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. दोन हजार चौदा मध्ये चव्हाणांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि प्रचंड मतांनी विजयी झाले. दोन हजार पंधरा मध्ये अशोक चव्हाणांकडे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी आली होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या प्रतापराव चिखलीकरांनी अशोक चव्हाणांचा पराभव केला. त्यामुळे पुन्हा अशोक चव्हाण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भोकर विधानसभा मतदारसंघातून मैदानात उतरले आणि जिंकले. ठाकरे सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे ते मंत्री राहिले. साध्या भाषेत सांगायचं झाल्यास पाच वेळा आमदार आणि दोन वेळा खासदार पदाचा कारभार अशोक चव्हाण यांनी सांभाळलाय. अशोक चव्हाण हे सध्या काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य म्हणून काम पाहत होते. मात्र या सगळ्यात मोठी बातमी ही आहे की माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या नेतेपदाचा राजीनामा दिलाय. आतापर्यंत गुजरात, आसाम, कर्नाटक, गोवा, तेलंगणा या राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये स्टार प्रचारक म्हणून मिळालेली जबाबदारी असो की उदयपूर, रायपूरच्या राष्ट्रीय अधिवेशनात राजकीय ठरावाचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी असो, आसाम, पश्चिम बंगाल, तामिळनाडू, पुदुचेरी, केरळच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांची समीक्षा करण्याची जबाबदारी असो की मुंबईत झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीचं समन्वयक पद असो, अशोक चव्हाणांकडे ज्या जबाबदाऱ्या काँग्रेसकडून देण्यात आल्या त्या आतापर्यंत बडे नेते म्हणूनच देण्यात आल्या होत्या. अशोक चव्हाण जेवढा वेळ सत्तेत राहिले तेवढंच त्यांनी अनेक नेत्यांना राजकारणात वरती येण्याची संधी दिली. सध्या तेच बडे नेते अशोक चव्हाण म्हणतील तो निर्णय घेण्यास नेहमी तयार असतात. अशोक चव्हाण यांच्यावर झालेल्या आरोपांवरही एक धावती नजर टाकणं इथं गरजेचं आहे. वादग्रस्त ठरलेल्या आदर्श सोसायटी घोटाळ्यात सीबीआयने माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांसह तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. आदर्श सोसायटीला अतिरिक्त एफ एस आय मंजूर करण्याच्या बदल्यात सासू आणि मेवण्याला या इमारतीत फ्लॅट मिळवून दिल्याचा आरोप अशोक चव्हाणांवरती करण्यात आलाय. त्याच दरम्यान अशोक पर्व नावाच्या पुरवणीसाठी पेड न्यूज दिल्याचा आरोपही अशोक चव्हाणांवर झाला होता. तेव्हा निवडणूक आयोगाने या बातमीची दखल घेतली होती. अशोक चव्हाणांचा असा सगळा गाजलेला कार्यकाळ असताना सगळ्यात मोठी बातमी ही ठरते की अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला टाटा बाय बाय केलंय. काँग्रेसच्या सदस्यपदाचा तसेच आपल्या आमदारकीचा राजीनामा देण्याचा निर्णय अशोक चव्हाण यांनी घेतलाय. तसं पत्रही काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवले. अशोक चव्हाण बड्या नेत्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करतील आणि त्यांना भाजपकडून योग्य ते पद दिलं जाईल अशा चर्चा आहे. खासदार, विधान परिषद सदस्य, राज्यमंत्री, महसूल मंत्री, उद्योग मंत्री, मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष, सार्वजनिक बांधकाम मंत्री, राष्ट्रीय कार्यकारिणीच्या कार्यसमितीचे सदस्य अशा अनेक पदांवर राहिलेल्या अशोक चव्हाणांना आत्ताच काँग्रेसमधून बाहेर का पडावंसं वाटलं? काँग्रेसमधील अंतर्गत वादाची शिकार अशोक चव्हाण झालेत का? अजून किती नेते काँग्रेसचा हात सोडतील याचं उत्तर जर तुमच्याकडे असेल तर आत्ताच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि लगावबत्तीच्या सर्व सोशल मीडियाला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.